हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मी संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाणीपुरी ही बनवणार आहोत आणि माऊली pancake बी बनवणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कशा पद्धतीने pancake बनवलेला आहे आणि पाणीपुरी ही कशी बनवणार आहोत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे.
ते पण चॉकलेट.
कारण की मुलांना खूप दिवसापासून खायचं होतं, तर दररोज माझं चाललं होतं आज बनीन उद्या बनीन, परंतु आज काय मुहूर्त लागला पहा.
हा, आणि ज्या दिवशी आईचा उपवास आहे त्या दिवशी मुहूर्त लागला.
तर आज माझा उपवास पण आहे, परंतु मी म्हटलं जाऊ द्या, म्हणजे खूप दिवसापासून चालले तुम्हाला खायचंय खायचंय, तर चला.
नाही, त्याच्यामुळे नाही, कारण मी उद्या चालले.
आणि उद्या माऊली पण जाणार आहे, दिवाळीची सुट्टी संपली आता तिची, तर त्यामुळं म्हटलं आज पाणीपुरी बनवूया. आणि मग काय नाही बनवल्यास नंतर मग वाटतं की आपण बनवलं नाही, आली होती पण, तर त्यामुळं म्हटलं आज बनवूया आपण. तर आजचं रुटीन जसं आहे तसंच मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इकडं ओमला होमवर्क करायचा, परंतु हिंदीच्या बुकमध्ये त्याला काय सापडेना, तर मोबाईलमध्ये ते व्हॉट्सॲपवर पाठवलेलं होमवर्क आहे, तर ते त्याला देते मी आणि त्यानंतर मग पुढचे मी कामं करते. त्याची पहा कशी मस्ती चालू आहे, माझा मोबाईल नुसता हलितोय. <laughs> ओम तुला बुकमध्ये नाही सापडलं ना?
बघ बघ, मी किती बारीक कांदा कापला.
हा दाखव. तर आपल्याला पाणीपुरी बनवायची आहे, त्यासाठी माऊलीने एकदम बारीक कांदा कापीला, नाजूक, तिला कांदा टमाटर असेल.
त्याला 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 तर बघू पण नको, डोळ्यात पाणी येतं.
हम्म. हा तिखट आहे ना, ती रडली ना कांदा कट करीत असताना, सवय नाही त्यामुळं कांदा एकदम बारीक कट केला. आणि काही जर भाजी बनवायची असेल, तिची जर इच्छा असेल तर एकदम म्हणजे हा कांद्याने पाणी येतं आणि इंटरेस्ट बी खायचा असल्यामुळे तिला एकदम व्यवस्थित कोणताही गोष्ट करायची असेल तर व्यवस्थित करता येते.
नाही, डोळ्यात पाणी येतं.
तर चला म्हटलं आपण आता तिला पाणीपुरी खायची आणि इथं ओमला पण खायची. तो बोलत होता बाहेर जायचं पाणीपुरी खायला, तर म्हटलं आपण पोटभर तुम्ही घरीच खा, आपण घरीच बनवूया.
पण छोट पॅकेट आहे पुरीचं.
परत आणलं एक, सकाळी एक आणलं नाही, मोठं आणलंय.
कोणतं छोट?
हा आणि मग तू किती का खा आता, तू काय कर, तू तोपर्यंत काय कर, होमवर्क कर, मी तोपर्यंत पाणीपुरीची त्याची तयारी करते, ठीक आहे? हा हम्म.
मला तू नको बोलू, मला मला लिखायचंय आज, मला मला झोप झोपून पडायचंय.
मग हम्म. हम्म. हा होमवर्क झालं.
झोपी.
बर ठीक आहे. ए ओम, तुझ्या टी शर्टचा कलर आणि माझा याचा कलर सेम सेम आहे ना? कोणता?
ब्लॅक आहे ते ब्लू आहे.
हे ब्लॅक नाही बेटा,
ब्लॅकच आहे.
ब्लॅक वाटतोय तुला?
हा.
सेम कलर नाही वाटत तुला?
थोडासा
थोडा वाटतोय ना. तर आपली आता इकडे देवपूजा पण झालेली आहे.
हे बघ आई, किती हाईट वाढली आहे माझी, किती हाईट वाढली आहे.
हा ओम एवढं झालाय काय?
ए उभं हो.
उभं होय. हा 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 दाखव.
आणि खा
हा ओ, पण तरी बी तू खात नाही ना पोटभर, त्याच्यामुळं तू तू जर चांगलं खाल्लं असतं ना तर तुझी हाईट इतकी झाली असती, माझ्यापेक्षा मोठी झाली असती.
इथं.
पण तू खातच <laughs> तू काही खातच नाही ना पोटभर, त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं हा हाईट तुझी छोटीच आहे अजून.
नाही नाकात.
तुझ्या क्लासमधल्या मुलांची मोठी आहे ना? नाही,
कशाची मोठी कशाची छोटी आहे.
काहींची मोठी आहे आणि काहींची छोटी आहे, है ना? जे खाते त्याची मोठी आहे, जे खात नाही त्याची छोटी आहे, है ना?
जे छोटे असते ना ते मध्ये पुढं पुढं लावा असते.
हं, हां हां हां. <laughs> आपला कुक आलाय आता. तर चला आपण आता किचन मध्ये जाऊया.
बुका
बऱ्याच वेळच्या गप्पा चालल्यात आपल्या.
ए दे ना तुझा फोन.
हो हा देते.
ते व्हिपिंग क्रीमचा कोन कुठे आहे?
कोण पण लागतो तुला?
हा.
कोण कशाला लागतोय?
लागतोय.
नुसतं असंच हे करायचं ना चम्मचनी.
नाही.
नाही कोण हा इथं वरच आहे.
अहं.
तीच भाजी केवढ्याला घेतली तू? नाही साठ रुपये दोन येत होय. किती छोट्याला आता आणि तीस तीस रुपयाला एक जुडी पडली.
आई आई
आणि याला फुलं पण आहेत ग, लई कवळी नाही एवढी. हा काय उठून बस, उठून बस.
हे बघ
आणि हे कोबी केवढ्याच आहे?
कोबी
कोबी किती छोटी आहे कोबी. आणि याच्यात टमाटर आणले तर. तर ह्या भाज्या आता निसून घेते.
दिसून.
हा तर आपल्याला उद्या मेथी पराठा बनवायचा आहे, त्यासाठी म्हटलं आपण संध्याकाळीच भाजी निसून ठेवूया, म्हणजे सकाळचे कामं लवकर आवरतील. तर पहा मस्त अशी भाजी आणलेली आहे, एकदम ताजी ताजी आहे. तर सर्व भाज्याही निसून ठेवते फ्रीजमध्ये. मोठ्याला मीठ आणलंय, चांगलं असतं मोठ्याला मीठ.
का उघड.
हा मोठ्याला तुम्हाला ना
आता त्यात कसं टाकायचं?
त्यात बारीक करावं लागेल. एक चमच पाणी घ्यायला ते
बारीक करायला. बस.
डोळ्यात जाईन ना. दोन मिरच्या टाकल्या जास्त तिखट तर नाही व्हायचं. पाणीपुरीसाठी आपण येथे पुदिन्याची चटणी बनवून घेतलेली आहे आणि डिटेलमध्ये काय दाखवलेले नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर येथे आपण पाणीपुरी मसाला आणलेला आहे, तो आपण आता या चटणीमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण खूप सारी बुंदी घालूया यामध्ये. तर तुम्ही पाहू शकतात मस्त असं पुदिन्याचं पाणी आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण बटाटाही शिजून घेतलेलं होतं, त्यामध्ये सर्व मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता पाणीपुरीची सर्व पूर्वतयारी आपण आता करून घेतलेली आहे. तर आपण आता पुऱ्या तळून घेऊया. तर आपण तेल चांगल्या प्रकारे गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतरच पुऱ्या आपण तळायला टाकायच्या आहेत. तर मस्त टम्म अशा आपल्या ह्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तर चला आपण आता काढून घेऊया. pancake बनवण्यासाठी येथे आपण बेटर बनवून घेतलेलं होतं आणि फ्रीजमध्ये एक घंट्यासाठी मी असंच ठेवून दिलं. त्यानंतर आपण पॅनला तेल लावूया. तेल लावल्याच्या नंतर आपण आता pancake बनवून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने pancake बनवायचा आहे आणि दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवूया. तू तिकडे टी व्ही बघत होता ना, तुला लगेच वास आला ना, है ना? काय बनित येतं?
अगं आ मला सांग गोडे.
छान आहे का? <laughs>
स्किन वाला नाही, हे चॉकलेट वाला आहे. आता काढ ना त्याला उलट मध्ये सांगते थांब वेट. ते आपला काळा चाकू कुठे गेला? हा ते काळा चाकू थांब.
ब्लॅक.
आपण खायचो ते.
अच्छा असं असं तर मला माहिती आहे.
ब्रिटिश लोक तसे खाते होय, म्हणून तुम्ही तसा ट्राय करतात होय. तुम्ही लयच हुशार, लयच हुशार.
तसं ट्राय
बघू इकडं ओमराजे, चांगलं आहे का?
ते असं काटा आणि चम्मचच असं घेते, असं कापिते.
हं हं.
हा खा.
ए गरम आहे का तोंड पोळं?
हे मोठं आहे.
मोठे.
इतकं मोठं नाही खात.
छोटा खातो.
कसं झालं टेस्टला?
हम्म छान.
मी खाऊ शकतो.
हा ना.
बघ बरं किती छान असे बबल्स पण आलेत त्याला आणि मस्त असा आपला pancake तयार झालेला आहे.
आता भीती वाटू राहिली.
दिवाळीत
तेल टाकू शकतेस ना माऊली,
तेल कशाला?
नॉर्मल लोक तर असं खातात.
मग ते तुटू नये म्हणून.
आई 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 आई
थांब थोडं, मी बोलतो का?
उलट.
आऊ.
ओ my God.
<laughs> छान आहे ना? कोणी म्हणिलंय ना? येते का तोडता?
तू नाही.
मला नाही तोडता येत बाबा.
ओ शिट, तेल डालना भूल गई. साइड में टाकू.
आता राहू दे, आता राहू दे. हे झालं का वाफाल्यानंतर टाकू आता.
हे भारी जमलं.
तुला माहिती आहे का हे कितीला भेटतं? तीन भेटत आहेत. विपिंग क्रीम असती, हनी टाकलेली असती, शेडेड पावडर असती. कितीला असन?
असं शंभर दोनशे. मग अयो मग ते क्रीम आणि ते त्याच्यामुळं.
साडेपाचशे, सहाशे. हे लोकलमध्ये नाही भेटत.
हम्म. हम्म.
लोकल रेस्टॉरंट जसे असतात तसे.
हम्म.
आणि जिथं भेटत ती ते कॅफे असतात आणि कॅफे एकदम एस्थेटिक कॅफे.
हम्म.
आणि मग त्या कॅफेमध्ये गेल्यावर सातशे, साडेसातशे, आठशे तिथूनच सुरुवात असते. कोल्ड कॉफी कितीची? घरी आपण किती?
तेवढी नको व्हिपिंग क्रीम हे करू बरं का.
अर्धी.
अर्धी कर, अर्धीला थोडी कमी कर. ती लय फुगती माऊली,
हा आणि ती दुसरी आपण ती आणायचो ती नाही इतकी फुगत.
लय फुगती.
मी वापरीतच नाही.
कस काय?
मा मोबाईल डाटा कुठं यूज होतो?
इकडं आल्यापासून वापरीलेच नसणार आहे.
पण आता इथं कसं वायफाय.
इथं नाही, तिक तिकडं नाही मग. तिकडं तिकडं लागत का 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 की ते आमचं हॉस्टेलचं वायफाय नाही चांगला.
तर माऊलीने आता पाणीपुरी प्लेट बनवलेली आहे.
पाणीपुरी प्लेट
आता कोणाला खायची?
सुखी पाणीपुरी.
कोणाला खायची सुकी पाणीपुरी प्लेट बनली?
सुकी बनवली का की आमचं सगळं खाऊन झालंय.
साईडला आहे बेटा. आणि मी शूट नंतरच केलं, खायचं झालं आहे ना,
तू तू
हा.
थोडं राहिलं त्या.
एक मिनिट मध्ये खाऊन खाऊन दाखव.
ओम छान बनवलं होतं दीदीनी पाणीपुरी, छान बनवली होती. पोट भरलं.
ओम ओम आता ओम आता ही खाईन. आ आकर आकर.
आणि कशी झाली ते बी सांग. अरे अरे अरे,
त्या तोंडातच घुसत नाही.
pancake नाही, pancake कॅन्सल.
ठीक आहे, मला आता pancake कसं.
अगं यानेच पोट भरलंय, ते काय खाईन तो केक?
हा एक माझ्यासाठी प्लीज.
हं?
मग मी उद्या चालले ना, प्लीज. हा नाही, आ कर तू, आ कर, मी घालते आ.
ए छोटा दे.
त्याच तोंडात बसत नाही.
छोट बघ ते ते छोटं कोणचं आहे आता, ते छोटे
खा लवकर.
तेच छोट आहे.
हा खा. अयो तोंडातच बसत नाही, काय करीन?
एक सोड रे वैष्णवी आपण.
हं.
मी कशी त्या पाणीपुरीवाल्याचे आपण ठेल्यावर जायचो पहिले खायला, तेव्हा माणूस अं, खाली पाणीपुरी देऊन येडा होऊन जायचा माझ्यामुळं.
हं. छान दिसते का ग ते? छान लागली का?
दिसती, छान दिसती.
हा ओमता ते वैष्णवी छान लागली.
आम्हाला अशी लागत.
पाणी तिखट होतं जास्त.
हम्म. मी माझ्यासाठी नव्हतं, त्याच्यासाठी लय होतं.
हां हां असं नाही का?
मी कुठे बोललो तिखट आहे.
तू बाहेर जाऊन इतकं पोटभर खाल्लं असतं. तू म्हणत होती नको मम्मी, मी दुकानात जाऊनच खाते. हं?
जास्त खाल्लं पण पाणीपुरी पोट भरून खायची गोष्टच नाही.
हं. पण खाल्ली ना?
घरी असलं खातो.
हां.
हॅपी बर्थडे काय कोणाचा? हॅपी बर्थडे कुणाचा आहे?
हा.
रिमोटचा आहे.
ओमचा आहे का?
नाही, टीव्हीचा आहे.
मग टी व्हीचा हॅपी बर्थडे होय. हा बरोबर आहे. टी व्ही आणली होती त्यावेळेस केक कट केलेला नव्हता त्याच्यामुळं.
ते केक नाहीये. केक नाहीये ह्यो.
मग काय ते
याला pancake म्हणतात.
आणि केक सारखंच झालंय ग तयार.
हा, त्याचाच प्रकार आहे, पण वेगळा आहे.
हा. हम्म. त्यासाठी ते के कट केलाय ना ओम आज. हॅपी बर्थडे टी व्ही हा म्हण बरं मग.
हल्ले हल्ले लय भारी झालंय.
ओम तू कट कर ना.
सुरुवातीची केलते ना, ते काळे झालते.
हा. हा.
ठीक आहे, थांब.
हा.
आणि त्याच्यानंतर बघ, हे हे कसे काळे झाले का?
हम्म. मग ते ता पॅन आहे का एकदम हे झाला होय का, तेलकट झाला आणि आणि आयडिया आली करायला.
तेलकट नाही. आयडिया पण आली.
हम्म.
आणि काय म्हणतात, मी काय दोन अं, त्याच्यानंतर दोन उलथाणे घेतलेले.
हम्म. जाड केले का?
जाड नाही, असं दोन उलथाण्याने असं करून उलथिलं.
मग हां.
मग त्याच्यामुळे ते बेस जे होता तो डागला नाही आणि दुसरा लागला नाही.
हां. असं झालं.
हम्म. काय मला सगळं शिजतोय.
काहीच नाही.
असं आहे.
नाही.
कसं झालं?
छान झालं ना? आज मज्जा आहे बाबा. Panipuri party, pancake party किती भारी आहे हा.
panipuri.
है ना हो? सर्दी होईन आता, तेवढंच बाद झालं तुला. हा?